नमस्कार सर्वांना, लवकरच दिवाळी सण येणार आहे. या दिवाळी सणासाठी तुम्हाला देखील दरवाजावरती लावण्यासाठी सुंदर असे आंब्याच्या पानांचे तोरण बनवायचे असेल तर त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारे हे सुंदर तोरण कसे बनवायचे लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं वीस आंब्याची पानं घेतलेली आहेत. आंब्याची पानं भरपूर अशी धूळ असते, तर त्यासाठी पानं पाण्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर इथं स्वच्छ सुती कापडाने मी इथं हे पानं पुसून घेणार आहे. आकर्षक आणि सुंदर दिसतात त्यासाठी स्वच्छ धुवून घेतलेलीच बरी. त्यानंतर इथं तोरण बनवण्यासाठी काय काय साहित्य पाहिजे तर ते आहे स सर्वात आधी डबल साईडचा चिकट टेप. त्यानंतर इथं तुम्हाला जी फुलं तोरणला सजवण्यासाठी पाहिजे ती तुम्ही घेऊ शकता. मी इथं झेंडूची फुलं घेतलेली आहेत. आणि त्यानंतर इथं आपल्याला पाहिजे ते म्हणजे स्टॅपलर. स्टॅपलरची इथं आपल्याला आवश्यकता आहेच. त्यानंतर आता लगेचच तोरण बनवायला सुरुवात करूया. तर इथं एक पान घ्यायचं आहे सुरुवातीला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे नक्कीच तुम्हाला समजेल की नेमकं तोरण कसं बनवलं जातं आणि त्याची डिझाईन मी कशी बनवत आहे. तर बघा इथं न आंब्याचं जे काही पान आहे ना ते पान आपल्याला निम्म्या भागापर्यंत दुमतवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्याची देठाची बाजूवर ठेवायची आहे आणि खालचा भाग पाठीमागच्या बाजूने अशा पद्धतीने दुमतवून घ्यायचा आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला लगेचच इथे एक स्टॅपलरची पिन मारून घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर सुई धागा असेल सुई धाग्याने सुद्धा तुम्ही ते शिवून घेऊ शकता किंवा स्टॅपलरने सुद्धा पिन मारू शकता. अशा न पद्धतीने जोडून घेतल्यानंतर पुन्हा त्याच्या डाव्या बाजूला अशाच पद्धतीने आंब्याचं एक पान पुन्हा जॉईंट करून घ्यायचं आहे. देठाची बाजू वर ठेवायची आणि खालचा भाग पाठीमागून अशा पद्धतीने दुमतवून घ्यायचा आहे. दिवाळी दसऱ्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही कमी वेळामध्ये आंब्याचे पानांचे हे तोरण दिसायला देखील आकर्षक आहे आणि दरवाजावरती खूप छान दिसते. नेहमी नेहमी आपण झेंडूच्या फुलांचा किंवा शेवंतीच्या फुलांचा हार बनवत असतो, पण एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने आंब्याच्या पानांचे तोरण नक्कीच बनवून बघा. तर इथं बघू शकता उजव्या बाजूने सुद्धा अशाच पद्धतीने मी इथं आंब्याचं पान इथं दुमतून घेतलेलं आहे. असे ही तीन पानं दुमतून घेतल्यानंतर एक पान मी इथं सरळ लावून घेणार आहे. तर त्यासाठी आंब्याच्या पानांची जी काही लांब देठं आहेत ना ते तुम्ही सुरुवातीला आधी कट करून घेतली तरीही चालतील किंवा बनवताना नंतर कट केली तरीही चालतील. एक पान मी इथं खालच्या बाजूने अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सोडून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता जो काही एक्स्ट्राचा देठाचा भाग आहे तो मी इथं कट करून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथं सुंदर असा लुक किंवा सुंदर अशी आकर्षक तोरणाची एक डिझाईन मी इथं तयार केलेली आहे. आता जर तुमच्याकडे शेवंतीची किंवा झेंडूची मोठ्या आकाराची एकाच कलरची जर फुलं उपलब्ध झाली तर तुम्ही आवश्यक लावा, कारण माझ्याकडे फक्त ही झेंडूची कलरची फुलं होती म्हणून मी तर ते लावत आहे. कारण झेंडूची एका कलरची फुलं खूप आकर्षक ह्याच्यावरती दिसून येतात, उठतात. तर तुम्ही शेवंतीची सुद्धा फुलं इथं वापरू शकता. आता इथं डबल साईडचा जो काही चिकट टेप आहे तो कट करून थोडासा इथं पानावरती चिटकवून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर इथं झेंडूचं फुल आहे ना, तो तो झेंडूच्या फुलाचे जे काही देठ आहेत ना ते ते खूप लांब आकाराचे असतात, तर त्यासाठी मी इथं थोडासा भाग त्याचा कट करून घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपलं इथं फूल देखील छान असं चिटकवून झालेलं आहे आणि इथं आंब्याच्या या पानांच्या तोरणाची डिझाईन इथं माझी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी इथं पाच इथं तोरण छान असे डिझाईन तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही पाच, सात किंवा नऊ जेवढा दरवाजाची उंची असेल किंवा रुंदी असेल त्याप्रमाणे तुम्ही अजूनही याच्यामध्ये डिझाईन याच्यामध्ये अजून बनवू शकता. तर मी इथं पाच असे डिझाईन तयार केलेले आहेत आणि त्याचबरोबर थोडंसं सुटसुटीत जर ही त्याची डिझाईन तयार केली तर आकर्षक दिसते, खूप चिटकवून जर ठेवली तर आकर्षक दिसत नाही. त्यानंतर मी इथं हे तोरण बांधण्यासाठी मी इथं धाग्याचा वापर करत आहे, दोऱ्याचा वापर करत आहे. जर तुमच्याकडे सुतळी असेल तर तुम्ही सुतळीचा सुद्धा वापर करू शकता. तर इथं फक्त जे काही वरचं सर्वात आधीचं आंब्याचं पान आहे त्या पानाच्या मधोमध आपल्याला धागा अशा पद्धतीने ओवून घ्यायचा आहे, अशा पद्धतीने बघा. आणि ओवून घेतल्यानंतर लगेचच सर्व पानं अशाच पद्धतीने ओवून घेतलेली आहेत. आता आपण लगेचच ह्या तोरणाला दरवाजावरती बांधणार आहोत. हे आंब्याच्या पानांचे तोरण तुम्ही फक्त दिवाळी दसरा या सणासाठी न बनवता इतर वेळेस जेव्हा घराची वास्तुशांती पूजा असते, इतर देखील मंगलप्रसंगी तुम्ही घरामध्ये असे हे आंब्याच्या पानांचे तोरण फक्त दहा मिनिटांमध्ये बनवून छान असे घरामध्ये किंवा ह्या दरवाजाला सुंदर असं डेकोरेशन नक्कीच करू शकता. तर बघा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत कायम घेऊन येत असते. भेटूया एखाद्याच नवीन छान अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.